पाहुणे आणि माझ्या बालमित्रांनो तसेच गुरुजन, आज मी 15 ऑगस्ट बद्दल दोन शब्द सांगणार आहो. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्याल अशी मी आशा करतो. इंग्रजांनी आपल्या भारतावर 150 वर्ष राज्य केले. आपल्या भारतातील थोर पुरुषांनी भारत स्वातंत्र्याच्या लढ्यात आपल्या प्राणाची आहुती दिली. तेव्हा 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत स्वतंत्र झाला. म्हणून 15 ऑगस्ट मोठ्या थाटाने व उत्सवाने साजरा करतो. जय हिंद, जय भारत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त दोन शब्द सांगणार आहोत, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी मी आशा करते. आपला भारत देश अज्ञान अशिक्षित होता. त्या काळात इंग्रज भारतात आले व हळूहळू व्यापार करू लागले व आपल्या हक्क करून घेतला होता. इंग्रजांनी माणुसकी अजिबात नव्हती. अतोनात मारहाण करायचे व संपूर्ण अधिकार करायचे. शेतीवर आपली शेती संपूर्ण फसल त्यांनी द्यावे लागे. जय हिंद, जय भारत.
आला देश भरात. आजाला फळ त्याचं डुले शिवा, आजाला फळ त्याचं डुले शिवा. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू झुंडला मोती चमचम चमकते, शाळू झुंडला मोती चमचम चमकते. मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. थापू समानता पोलादी ऐकत, थापू समानता पोलादी ऐकत. रानमणी येत जशी रानचा खर, रानमणी येत जशी रानचा खर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
आता आमचे अश्रू पुसतील न्यायासाठी, निर्भय लढतील, प्रगतीचा हा प्रवास होईल सुरू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. सैनिक आम्ही या देशाचे, सेवक आम्ही या देशाचे, थोर आमच्या परंपरेला मनी स्मरू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. या हातांनी शेते पिकवू, या हातांनी झाडे जगवू, घाम गाळून भूमी हिरवीगार करू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू.